नमस्कार मंडळी, तुमचं एका नवीन ब्लॉगमध्ये स्वागत आहे. आज आहे गणेश चतुर्थी आणि त्यानिमित्त आमच्या घरी आज विराजमान झालेले आहेत गणेशजी, जे की प्राणप्रतिष्ठा आम्ही करून बसलेलो आहोत. तुम्ही बघू शकता. आणि याच्यानंतर या व्हिडिओनंतर होईल माझ्या भावांना मी सांगून तुम्ही सिनेमॅटिक्स बघा.
सोन पावलानी आले बाप्पा, शेंदूर मस्तकी लावून टिळा. सोन पावलानी आले बाप्पा, शेंदूर मस्तकी लावून टिळा.
माझा बाप्पा किती गोड दिसतो, माझा मोरया किती गोड दिसतो, माझा बाप्पा किती गोड दिसतो, माझा मोरया किती गोड दिसतो. सुंदर निरागस रूप हे तुझे, भक्तीत तल्लीन झाले मन माझे.
सुंदर निरागस हे रूप तुझे, भक्तीत तल्लीन झाले मन माझे.
तू विश्वाचा पालनहारी, किमया तुझी देवा आहे न्यारी.
तू विश्वा.